सोलापूरच्या एसीएस हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी दोन अत्यंत जटिल हृदय शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या आहेत. सोलापूरच्या एसीएस हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी दोन अत्यंत जटिल हृदय शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या. कर्नाटकातील नऊ महिन्यांच्या बाळावर पीडीए डिव्हाइस क्लोजर तर लातूरमधील एक्क्याण्णव वर्षीय ज्येष्ठ नागरिकावर टॅव्ही ही अत्याधुनिक प्रक्रिया करण्यात आली. डॉक्टर सिद्धांत गांधी आणि डॉक्टर राहुल कारीमुंगी यांनी या दोन्ही शस्त्रक्रियांची माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
नमस्कार. ए सी एस हॉस्पिटलच्या माध्यमातून अ, काही गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया ह्या मागील आठवड्यामध्ये ए सी एस हॉस्पिटलमध्ये करण्यात आल्या. त्याच्यामध्ये अ, नऊ महिन्याच्या बाळा नवजात बालकापासून ते एक्क्याण्णव वर्षांच्या आजोबांपर्यंत हृदयाशी संदर्भात जे वेगवेगळे आजार अ, त्यांना होते. काही लोकांना हृदयामध्ये छिद्र होतं लहान बाळामध्ये आणि जे आजोबा होते त्यांच्या हृदयामधली जी ॲओर्टिक वॉल असते ती कॅल्शियममुळं खराब झालेली होती. तसेच अ, काही कॅल्सिफाईड करोनरी केसेस होत्या की ज्याच्यामध्ये कॅल्सिफाईड ब्लॉक होते करोनरी आर्टरीजमध्ये आणि पोटाच्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक असल्यामुळं जो त्रास होत होता महिलेला, हे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया ए सी एस हॉस्पिटलची हे आम्ही चारही डॉक्टरांची जी टीम आहे या टीमनी ह्या शस्त्रक्रियेचं योग्य प्लॅनिंग करून अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीनं अ, ह्या शस्त्रक्रिया यशस्वीरित्या ए सी एस हॉस्पिटलमध्ये पूर्ण करण्यात आल्या. अ, ह्या शस्त्रक्रिया पूर्ण करताना पेशंटची सेफ्टी कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाही याची पुरेपूर काळजी घेण्यात आली. तसेच अ, जेवढं पॉसिबल आहे तेवढ्या माफक दरामध्ये ह्या शस्त्रक्रिया करण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांतर्फे झाला. या शस्त्रक्रिया अ, ज्या पेशंट रुग्णांवरती झाल्या ते चारही रुग्ण सध्या उत्तम अ, कंडिशनमध्ये आहेत, त्यांचे नातेवाईक समाधानी आहेत आणि अशा गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया ए सी एस माध्य हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही सोलापूरमध्ये लोकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या गोष्टीचं समाधान आम्ही चारही कार्डिओलॉजिस्ट यांना आहे.
एक्क्याण्णव वर्षीय रुग्णाची खराब झालेली हृदय झडप पायातील रक्तवाहिनीतून टॅव्ही तंत्रज्ञानाने बदलण्यात आली, तर सहा मिमी हृदय छिद्र असलेल्या चार किलो वजनाच्या बाळाची शस्त्रक्रिया सत्तर टक्के कमी खर्चात सोलापुरातच झाली. दोन्ही रुग्णांची प्रकृती सध्या स्थिर आहे. या यशस्वी उपचारांमुळे आंतरराष्ट्रीय दर्जाचे हृदय उपचार आता सोलापुरात उपलब्ध असल्याचे स्पष्ट झाले असून एसीएस हॉस्पिटलच्या टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच अत्याधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देण्यासाठी फ्युचर ऑफ कार्डियाक इंटरव्हेन्शन प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे.